नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की कळतंय पण वळत नाही. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपण आयुष्य जगत असतो ना, त्यावेळेस एखादा व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट सांगत असतो ना, त्या ऐकायला खूप गोड वाटतं, भारी वाटतं, पण आपण त्याला म्हणून जातो, अरे सगळं तुझं खरं आहे, पण इम्प्लिमेंट नाही होत. आणि हा जो डायलॉग आहे ना, हा मी टिपिकली खूप जास्त ऐकतो, हे तुझं सगळं खरं आहे पण हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही, आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपली ग्रोथ नाही होत. कसं आहे माहिती आहे का, एक वाक्य, implementation is the key of success. म्हणजे आपल्याला किती माहिती आहे, काय माहिती आहे, हे सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट नसतात. आपण इम्प्लिमेंट किती करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्यामध्ये ती दृढ इच्छा असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आतून सतत वाटलं पाहिजे की यार मला बदलायचं आहे. या जगातला कुठलाच व्यक्ती आपल्याला बदलू शकत नसतो. तो आपल्याला सांगू शकतो, पण बदलायचं की नाही बदलायचं हे आपल्या हातात असतं. आज जगामध्ये जर आपण बघायचं झालं ना, तीच लोकं मोठी झाली ज्यांनी ॲक्च्युअलमध्ये स्वतःवरती काम केलंय, ज्यांनी स्वतःला घडवलंय, ज्यांनी स्वतःला वेळ दिलाय. पण आपल्या बाबतीत तसं नसतं. आपल्याला माहीत असतं की आपण जे करतोय ते चुकीचं आहे. आपलं माइंड आपल्याला इंडिकेशन देतो की तू चुकीचं करतोय, तरी पण आपण तीच गोष्ट करत असतो, कारण आपल्याला त्या गोष्टीची हॅबिट लागलेली असते. सपोज एखाद्या व्यक्तीची चरबी वाढते, एखाद्या व्यक्तीला एखादा आजार उद्भवतोय, हे त्याला माहिती आहे की मला असं असं व्हायलंय, पण तो कुठलीही प्रिकॉशन नाही घेत, कुठलंही पथ्य नाही पाळत. का? कारण त्या गोष्टीला तो इम्पॉर्टन्स नाही देत. आणि मग ज्यावेळेस ती गोष्ट शिगेला जाते ना, त्यावेळेस मग हॉस्पिटलमध्ये जातो, लाखो रुपये खर्चून बसतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये पण असंच असतं. आपल्याला सक्सेस जरी अचीव करायचे असले ना, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशा कराव्या लागत असतात ना, ज्या आपल्याला आवडत नसतात, पण त्या रेग्युलरली करणं आपली इच्छा नसली तरी सुद्धा हेच यशाचं गणित असतं. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट मोस्टली करत असतो ना, त्यावेळेस मग त्या गोष्टीमध्ये आपण तरबेज होत असतो. पण हे सगळं माहीत असून सुद्धा आपण त्या गोष्टी करत नाहीत. आपण तेच करतो जे आपल्याला मनाला आवडतं, त्यामुळे आपल्याला तेच रिझल्ट मिळणार आहेत भविष्यामध्ये जे आता मिळतात. पण जर आपण जर इम्प्लिमेंटेशनचा जर सिद्धांत शिकलो, तो जर आपण आपल्या आयुष्यामध्ये अवतरायला लागलो ना, तर मग आपल्याला पुढे जाण्यापासून, ग्रोथ करण्यापासून कोणीच नाही अडवू शकत. आणि ॲक्च्युअल ग्रोथ म्हणजे काय असतं, आपण स्वतः आनंदी राहणं. भरपूर लोक आहेत त्यांना असं वाटत असतं की भरपूर पैसा आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मला आनंद मिळेल वगैरे वगैरे. भरपूर जे बिलियनियर मिलियनर जे आहेत ना, त्यांच्या आयुष्य जाऊन बघा तुम्ही, त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत. पण ज्या ठिकाणी मी काम करतो ना, तिथले जर मी वर्कर बघितले ना, तर त्यांच्या इतका सुखी व्यक्ती मला माझ्या आयुष्यामध्ये कोण दिसत नाहीये दुसरा. आनंदी असतात चोवीस तास, डान्स करत करत काम करतात. कुठं जरी एखादी गोष्ट खायला प्यायला गेलं ना, हो साहेब सांगतो मला, मी पुरी भाजी सांगतो. आणि जे शिकलेले लोक आहेत ना, ते विचार करतात माझे एवढं कटिंग व्हायला लागलंय, असं व्हायलंय, तसं व्हायलंय. पण ही जी लोक आहेत ना, जे वर्कर लोक आहेत, हेल्पर लोक आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये हे नाहीये. चार चार गोष्टी एट ए टाइम खातात, भरपूर मनमुराद आनंदानं जगतात, आनंदी राहतात, पण जास्त विचार नाहीत करत. आणि ते ॲक्च्युअलमध्ये खरंच सुख आहे. ते त्यांच्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये सक्सेसफुल आहेत. आणि ते जास्त शिकलेल्या लोकांना पण भाव देत नाहीत. ते त्यांना वाटतं की आमच्या ठिकाणी आम्ही बरोबर आहोत, मोठ्या माणसाला मोठं होऊ दे.
पण जो मोठा असतो ना तो कधी सॅटिस्फाय नसतो, त्याला आणखी मोठं व्हायचं असतं. त्यामुळे तो आयुष्यामध्ये कधी आनंदी नाही राहू शकत. आपल्याला दिसला ना तरी तो त्याचा आनंद टेम्पररी असतो. पण ज्या व्यक्तीनं मोठं होण्याचा विचार सोडला आणि कर्मांवरती फोकस केला ना तर तो व्यक्ती आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्या आयुष्यात उलटं असतं, आपल्याला किती जरी मिळालं ना आपण रिकामेच असतो. भरपूर लोक आहेत, भरपूर गोष्टी आहेत त्यांच्याकडे, त्यांचं आयुष्य जाऊन बघा थोडा वेळ, त्यांच्या आयुष्यामध्ये इतके प्रॉब्लेम्स आहेत ना आपण सांगू नाही शकत. ज्या गोष्टींची आपली स्वप्न आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत, तरीही ते सुखी नाही आहेत. मग आपण कुठल्या मार्गाने जातोय ह्या गोष्टींचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. बरं, कधी कधी आपण विचार करतो देखील, आपल्याला सगळं कळतं पण वळत नाही, कारण आपण एका सिस्टीमचा, एका विचारधारेचा भाग झालेलो असतो आणि त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी कळल्या ना तरी पण आपल्या आयुष्यामध्ये वळत नाहीत. मग अशा वातावरणातूनच एखादी तुकोबा जन्माला येतात, संपूर्ण जगाला लाथ घालतात, एकांतामध्ये जातात, गाथा निर्माण करतात, संपूर्ण जगाला आनंदाचं भांडार देतात. आपण ते सगळं ऐकतो, आपल्याला तुकोबाराय कळतात पण वळत नाहीत, कारण आपण त्यांना इम्प्लिमेंट करत नाही. पण ज्या दिवशी आपल्याला कळलेल्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करायला लागतो, जगाचा कुठलाही विचार न करता, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण सक्सेसफुल होतो. इनिशियली खूप विरोध होतो आपल्याला, कारण कसं असतं माहिती आहे का, व्यवस्थेच्या विरोधात चाललं ना लोकांना ते आवडत नसतं, लोकांना स्वतंत्र व्यक्ती नाही आवडत. एखाद्याच्या तर चेहऱ्यावर आनंद दिसला ना लोकांना टेन्शन यायला लागतं, त्यांना वाटायला लागतं की हा चुकीच्या मार्गाने तर जात नाहीये ना, अशा प्रकारची दुनिया. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य एकदाच आहे मित्रा, ते जर आपण असल्या फालतू गोष्टींमध्ये जर वाया घालवलं ना काय उपयोग नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि समजलेल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ते इम्प्लिमेंट केलं ना तरच आपल्या आयुष्यामध्ये क्रांती होणार आहे, आपल्याला ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद मिळणार आहे. आणि ज्यावेळेस तो आनंद मिळेल ना मग ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी मिळत असतात. बाकी किती जरी आपण ह्या गाढवाच्या रेसमध्ये पडलो ना भेटत काहीच नाही, काहीच नाही. बघा, विचार करा आणि इम्प्लिमेंट करा. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.